मित्रांनो, एखादा झाड जेव्हा आपण रुजवता, त्या लहानाचा मोठा करता आणि त्या झाडाक जेव्हा फळ लागता त्याचो आनंद फार वेगळो असता. आणि आता जी गोष्ट तुमका दाखवतले ती अप्रतिमच असा, कारण झाडाची उंची साधारणतः तुमका सांगते चाळीस पस्तीस ते चाळीस फूट अधिक असात, पण त्या झाडाक फळ लागला अगदी मुळाक. ह्या असा माझ्या पप्पांनी उगवलेला लहानाचा मोठा केलेला झाड फणसाचा, तुम्ही बघू शकतास खूप मोठा असा. पण ह्या एवढ्या मोठ्या झाडाक भल्लो मोठो फणस लागलो अगदी मुळाक. मित्रांनो, ह्यो पप्पांनी उगवलेलो फणस असा, पण आता रसाळा की कापो तो माका सुद्धा माहित नाही, पण अप्रतिम असा आणि खूप मोठा फळ हा, बघू शकतास. हा बघा, याचे आता काटे बिटे अगदी परताक लागलेले हत, म्हणजे ह्यो बऱ्यापैकी जून झालेलो असा. लवकरच ह्या फणसापासून केलेली फणसाची भाजी असो किंवा पिकलेले फणसाचे गरे असो, त्याचो व्हिडिओ लवकरच तुमका पाठवते. आणि ह्या एक माझ्या घरचा फणसाचा झाड असा, ज्याच्यावरती मिरिया लावल्यामुळे आम्ही त्याका तोडलेलो बऱ्यापैकी, पण ह्या फणसाक एवढो फणस धरता, अगदी तुमका सांगते हो बघा, अगदी तळापासून झाडाच्या अगदी टोकापर्यंत फणसच फणस असतात.